या ठिकाणी भव्य अशा कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेतील पहिला सामना जय हनुमान झरेवाडी ब विरुद्ध जय हनुमान पानवळ. दोन्ही संघ या ठिकाणी मैदानामध्ये स्थानापन्न झालेले आहेत आणि दोन्ही संघांमध्ये या ठिकाणी खेळ चालू झालेला आहे या स्पर्धेतील. आणि या आजचा हा पहिला सामना या ठिकाणी खेळवला जातोय.
लेट आहे रे. ते लेटच असणार.
सामन्याच्या सुरुवातीलाच या ठिकाणी पहिला गुण मिळवला आहे आपल्या संघासाठी झरेवाडी, जय हनुमान झरेवाडी संघाने बोनसच्या रूपाने हे पहिला गुण मिळवला आहे. आणि सामना चालू झाल्या झाला या ठिकाणी बक्षीस आलेला आहे नंदू शेठ मापुसकर यांच्याकडून. एकाच चढाईमध्ये 2 गडी बाद करा, 51 रुपयाचं पारितोषिक आहे नंदू शेठ मापुसकर यांच्याकडून. एका चढाईमध्ये 2 खेळाडू बाद करा, दोन्ही संघांसाठी सुवर्ण संधी. एका चढाईमध्ये 2 खेळाडू बाद करा आणि 51 रुपयाचे पारितोषिक नंदू शेठ मापुसकर. झरेवाडी संघाचा खेळाडू या ठिकाणी पाहूया मध्यभागी येऊन थांबलेला आहे आणि निदान रेषा संपवून आपल्या चढाईकडे मैदानाकडे परत पुन्हा एकदा चढाई करतोय. 28 नंबरचा खेळाडू आहे पानवळ संघाचा.
मग चालवू नको.
बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, यशस्वी प्रयत्न आहे. यानंतर होणारा सामना आहे मोरया स्पोर्ट पाली विरुद्ध संजू स्मृती तारेवाडी. यानंतर होणारा सामना मोरया स्पोर्ट पाली विरुद्ध संजू स्मृती तारेवाडी. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. सार्वजनिक माघी गणेशोत्सवानिमित्त या ठिकाणी भरवण्यात आलेल्या भव्य अशा कबड्डी स्पर्धा, लाल मातीतल्या खेळवल्या जाणाऱ्या ह्या कबड्डी स्पर्धा आहेत आणि या कबड्डी स्पर्धेतील ह्या ठिकाणी पहिला होणारा सामना जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान पानवळ. आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी क्रीडा रसिक सुद्धा, कबड्डी म्हटलं की क्रीडा रसिकांची अलोट अशी गर्दी या ठिकाणी होते आणि खरोखर या वर्षी देखील पहिल्या सामन्यालाच या ठिकाणी क्रीडा रसिकांची चांगली अशी उपस्थिती, चांगली गर्दी दिसते. मी मंडळाच्या वतीने या ठिकाणी सर्व क्रीडा रसिकांना धन्यवाद देतो की आपण ही स्पर्धा, हा खेळ पाहण्यासाठी उपस्थित राहिलेला. दरम्यान ह्या ठिकाणी पाहूया तर रेड आहे, तिसरी चढाई do or die आहे. बघूया काय होतं ते. करो या मरो अशी स्थिती आहे खेळाडूची, काहीतरी करायला पाहिजे, एक खेळाडू बाद करायला पाहिजे, नाही तर आपण स्वतः बाद व्हायला पाहिजे. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, पाहूया काय होतंय ते. पुन्हा एकदा प्रयत्न चालू आहे आणि बोनस मारलेला आहे. एक गुण आपल्यासाठी संघासाठी मिळवला. सामना चालू झाला आणि सामन्याच्या सुरुवातीलाच या ठिकाणी बक्षिसांची खैरात होते. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी ही नोंद घ्या. या ठिकाणी पहिलं बक्षीस मी जाहीर केलं. एकाच चढाईमध्ये 2 खेळाडू बाद करा. नंदू शेठ मापुसकर यांच्याकडून 51 रुपयाचे पारितोषिक आहे. तसेच दुसरे बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. एकाच चढाईमध्ये 3 गडी बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून 151 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून 151 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. पाहूया या ठिकाणी थोडीशी झटापट पाहायला मिळते, काय होतंय ते पाहूया. मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे खेळाडू. एक खेळाडू बाद केलाय जय हनुमान पानवळ संघाचा. जय हनुमान पानवळ संघाकडून चढाई करतायत. पाहूया डाव्या कोपऱ्यामध्ये निदान रेषा पार करून चढायला सुरुवात केली. मध्य रेषे का मध्यभागी जाऊन थोडंसं खोलवर अशी चढाई आहे. बोनस मारण्याचा अटेम्प्ट केलेला आहे. पाहूया काय होतंय ते. पुन्हा एकदा चढाई करतायत. बोनस आणि एक बोनसच्या रूपाने एक गुण आपल्या संघासाठी प्राप्त केलेला आहे. बोनस +1, 2 पॉईंट मिळाले जय हनुमान झरेवाडी या संघाच्या खेळाडूंनी 2 पॉईंट. पाहूया काय होतंय ते. आणि हे सांगत असतानाच मला वाटतं या ठिकाणी खरोखर एक पायाने गिळपिंडण्याचा प्रयत्न केला होता, एक खेळाडू बाद केलाय. जय हनुमान झरेवाडी ब संघाचा खेळाडू 4 नंबरचा खेळाडू मध्यभागी. पाहूया काय होतंय ते. सातत्य वारंवार या ठिकाणी चढाई करतोय आणि उजव्या कोपऱ्यातून मध्यभागी थोडस क्षेत्ररक्षण हलकं ठेवलं चढाई आणि पाहूया या ठिकाणी झटापट पाहायला मिळते. मला वाटतं 1 2 3 3 खेळाडूंचं बक्षीस जात आहे की काय, पण दोन्ही संघाला एक एक पॉईंट मिळाला. जाता आता एक बोनस मारला आणि स्वतः बाद ही झालाय, पकडी केले खेळाडूची.
एक खेळाडू बाद केला पुन्हा एकदा जय हनुमान. यानंतर होणारा जो सामना आहे थोडासा बदल झाला आहे नावामध्ये. मोर्या स्पोर्ट पाली विरुद्ध वाघजाई तरेवाडी असा सामना होईल. पुन्हा एकदा बोनस मारलाय झरेवाडी संघाच्या खेळाडूने आणि बाद झालाय. पकड केले जय हनुमान पानवळ या संघाने त्याची, मैदानच्या बाहेर धाडलाय त्याला. पुन्हा एकदा पानवळ संघाने एक खेळाडू बाद केलाय. जय हनुमान संघाचे, जय हनुमान झरेवाडी संघाचे दोन खेळाडू होते. पाहूया एक खेळाडू बाद, मला वाटतं हाताने टिपलाय मधल्या कोपरा रक्षकाला. जय हनुमान झरेवाडी ब संघाचे तीन खेळाडू 2 विरुद्ध असं पाहूया. हे सांगत असताना या ठिकाणी या सामन्याचा पहिला डाव संपलेला आहे.
9-10.
पाहूया काय होतं ते. हे सांगत असताना या ठिकाणी जय हनुमान झरेवाडी ब संघाचा 5 नंबरचा खेळाडू आहे. पाहूया काय करतोय तो. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, पुन्हा एकदा चढाई करतोय तो मध्यभागी. चढाई संपून आपल्या संघाकडे परत. आता मात्र झरेवाडी ब संघाचे दोनच खेळाडू, 2 विरुद्ध 1 असा चाललेला सामना आहे. पाहूया
हॅलो. अरे पडला. थांब जरा, ठेव. आवाज जातो, ठेव ठेव.
एक खेळाडू बाद केलाय, पुन्हा एकदा दोनच खेळाडू झरेवाडी संघाचेही दिसतात. दोन खेळाडू बाद केलेत आणि मला वाटतं एक लोन दिलेला आहे झरेवाडी ब संघावर. आणि या ठिकाणी पहिलं बक्षीस या ठिकाणी दोन खेळाडू होतं ते गेलेलं आहे.
पानवल संघाचा खेळाडू 28 नंबरचा जर्सी प्रदान केलेला, याने 2 खेळाडू बाद केले. नंदुशेठ मापुसकर यांच्याकडून आलेला 2 खेळाडू 51 रुपयाचं पारितोषिक हे नंदुशेठ मापुसकर यांच्याकडून मिळालेलं आहे. त्यांना सामना संपल्यानंतर घेऊन जायचं आहे. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दरम्यान पुन्हा एकदा या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आहे. झरेवाडी जय हनुमान झरेवाडी ब संघाचा खेळाडू बोनस मारण्याचा अटेम्प्ट केला, पाहूया. जय हनुमान पानवल संघाचा 28 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी थोडंसं चाललेली चढाई आहे. डाव्या कोपऱ्यामधून मध्यभागी येतोय, मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत. अजूनही एक बक्षीस या ठिकाणी शिल्लक आहे. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक आहे. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक आहे. आणि खरोखर चांगला असं अरे तिसरी चढाई आणि झरेवाडी संघाच्या खेळाडून चांगली अशी डुबकी लगावून या ठिकाणी बाहेर पडला. आणि दरम्यान हे सांगत असताना जय हनुमान पानवल संघाचे खेळाडूची पकड झालेली आहे आणि खरोखर प्रत्युत्तर असं या ठिकाणी झरेवाडी बस संघाकडून पाहायला मिळतंय. जय हनुमान झरेवाडी संघाचं 5 नंबरचे खेळाडू आता मात्र या ठिकाणी 3 खेळाडू दिसत आहेत. पानवळ गवाडी आणि हे सांगत असताना सुपर टॅकल झालेला या ठिकाणी 2 पॉईंट मिळाले. पानवळ घवाळवाडी संघासाठी 2 गुण मिळाले आहेत.
जय हनुमान पानवळ संघाचा खेळाडू पाहूया या ठिकाणी चढाई करतोय. लय बद्ध अशी पायांची हालचाल दिसते. मध्यरेषे थांबून आणि मधी
बारीक कोवलं पडलं, कोवलं पडलं ते.
डुबकी मारून निसटण्याचा प्रयत्न केला होता, पण 5 मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. 18-15 जय हनुमान पानवळ 18, जय हनुमान झरेवाडी ब 15.
हा कठीण झाला जरा.
5 मिनिटं बाकी आहे शेवटची. पाहूया काय होतंय ते, कोणती झटापट पाहायला मिळते या ठिकाणी. क्रीडा रसिक मोठ्या संख्येने या ठिकाणी कबड्डी हा स्पर्धा, कबड्डी हा सामना या ठिकाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. आणि पाहूया कोणत्या प्रकारे या खेळाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी खेळाडू आपल्या परीने दाखवत आहेत.
अरे सुपर टॅकल, सुपर टॅकल झालं ते.
तारेवाडी दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार दिलेला आहे. 4 मिनिटं बाकी आहेत शेवटची सामना संपण्यासाठी. फक्त आणि फक्त 4 मिनिटं बाकी आहेत. पाहूया काय होतं या ठिकाणी. झटापट पाहायला मिळते दोन्ही संघांकडून. मध्यरेषेकडे येऊन थांबलेला आहे पानवळ संघाचा खेळाडू आणि बोनस मारलेला आहे. दरम्यान या ठिकाणी त्यांनी एक गुणाची परत भर केली आहे आपल्या संघासाठी.
अरे
3 मिनिटं बाकी आहे शेवटची सामना संपण्यासाठी. पुन्हा एकदा सातत्य, चढाईमध्ये सातत्य, वारंवार चढाई करतोय जय हनुमान पानवळ संघाचा खेळाडू. 28 नंबरचा चढाई बद्दल या ठिकाणी निदान रेषा पार करून मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे आणि थोडस वेळ काढू धोरण या ठिकाणी चाललेलं आहे. 30 सेकंदाची चढाई, 30 सेकंद संपायच्या आत आपण मैदानाकडे परत जायला पाहिजे आणि घड्याळाकडे लक्ष ठेवत चाललेली चढाई, चढाई संपून आपल्या संघाकडे परत जय हनुमान ब संघाचा 3 नंबरचा खेळाडू पाहूया काय होतंय ते. आणि
अरे यार
चांगलं असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पानवळ संघाकडून पाहायला मिळालं. चांगला मोरा या ठिकाणी मैदानाच्या बाहेर धाडला जय हनुमान ब संघाचा. शेवटची 2 मिनिटं आहेत सामना संपण्यासाठी.
नुसतं बघ आता व्हिडिओ करीत आता नुसतं बघ असं गप्पनी.
हा? खरं पण तुला काय माहिती?
काय म्हणे?
हो, सांग.
काय बसा जागो.
पाहूया या ठिकाणी काय होतंय. थोडीशी झटापट पाहायला मिळते का पाहूया. काही मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. जय हनुमान झरेवाडी ब संघ थोडासा मागे पडत चाललेला आहे. काय करायचं ते जय हनुमान ब संघाच्या खेळाडूला करायचं आणि निसटण्याचा प्रयत्न आहे.
अरे रे.
पानवल संघाकडून तेवढं चपळ क्षेत्ररक्षण. तिसरी चढाई या ठिकाणी. Third raid, do or die raid आहे. शेवटचं आणि अंतिम एकच मिनिट बाकी आहे सामना संपण्यासाठी. झरेवाडी संघाचा 9 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते. मध्यरेषेकडे येऊन थांबलेला चढाई संपून आपल्या संघाकडे परत. जय हनुमान पानवल संघाचा खेळाडू मध्यभागी येऊन थांबलेला आहे आणि वाट बघतोय सामना संपतोय कधी. सामना संपलेला आहे या ठिकाणी आणि.